राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. 7 ऑगस्टला राहुल गांधींनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमधून जो काही बॉम्ब टाकला तो बॉम्ब म्हणजे वोट चोरीचा बॉम्ब होता. आणि हा बॉम्ब कुठल्याही राजकीय पक्षावरती न टाकता एका भारताच्या एका मोठ्या संस्थेवरती टाकला, जी संस्था या भारताच्या निवडणुका कंडक्ट करते, ती म्हणजे ECI, Election Commission of India. हा बॉम्ब अशा प्रकारचा टाकला होता की कर्नाटकमधल्या एका महादेवपुरा नावाच्या लोकसभा मतदारसंघामध्ये 1 लाखपेक्षा जास्त फेक वोटर्स त्या ठिकाणी आहेत आणि त्यांनी मतदान केले, अशा प्रकारचा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी ECIवरती केला होता, म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावरती केला होता. आणि त्याच्यानंतर सगळ्या मतदारसंघांमध्ये अशा प्रकारच्या घटना घडलेल्या असू शकतात अशी शक्यता वर्तवली होती. त्याच्यानंतर आपापले नेते, आपापले पडलेले हारलेले उमेदवार हे आपापल्या मतदारसंघातल्या याद्या काढण्यासाठी सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने काय केलं, ज्यावेळेला एखाद्या गोष्टींचा आपल्यावरती आरोप होतो त्यावेळेला जर आपण धुतलेल्या तांदळाचे असू किंवा आपण जर शुद्ध असू तर आपण त्यांना आपल्याकडच्या देखील काही गोष्टी सांगू की हे बघा, हे अशा अशा प्रकारचे तुम्ही करताय ते आरोप सगळे खोटे आहेत. असं न करता इलेक्शन कमिशनने धक्कादायक गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनने राहुल गांधींना सांगितलं की तुम्ही शपथपत्र द्या. आता हे शपथपत्र का अडवून बसले, कोणत्या कायद्याअंतर्गत इलेक्शन कमिशन हे शपथपत्र राहुल गांधींना मागते आणि जर भविष्यामध्ये राहुल गांधी पुरावे देऊ शकले नाहीत तर राहुल गांधीवरती कोणती कारवाई होऊ शकते आणि खरंच राहुल गांधींना अटक होऊ शकते का, ह्या सगळ्या प्रश्नांवरती या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा करायची आहेत. एक एक मुद्दा समजून घेऊया. जसं मी मगाशी सांगितलं की 7 ऑगस्टला राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन बॉम्ब टाकले. त्याच्यानंतर संसदेमध्ये मोठे सर्व म्हणजे जवळपास 25 राजकीय पक्षांच्या खासदारांनी दिल्लीमध्ये संसद भवनामध्ये आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये आपण स्वतःहून बघितलं असेल, राष्ट्रवादीचे शरद पवार होते, खरगे होते, मला वाटते अखिलेश यादव होते, बॅरिकेटिंग तोडून वगैरे बाहेर पडले आणि जवळपास सगळेच लोक त्या संसदेच्या अधिवेशन त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्याच्यानंतर प्रत्येक पक्षाने ह्या गोष्टींचा विरोध दर्शवला. uddhav Thakre गटाने देखील मुंबईमध्ये आंदोलन केलं. काँग्रेसचं 2 दिवसापासून पुण्यामध्ये पूर्ण कार्यशाळा म्हणा किंवा त्यांचं एक अधिवेशन सुरू आहे त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी. ह्या सगळ्या गोष्टी एकच सांगतं की राहुल गांधी यांनी जो काय सध्या स्पीड पकडला आहे किंवा त्यांनी जो काय सध्या एक स्टँडर्ड सेट करायचा प्रयत्न केला आहे तो जनसामान्यामध्ये, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांमध्ये हे चांगलं रुचलेलं दिसतंय. त्याचे कारणं तुम्हाला सांगतो. राहुल गांधी यांनी लोकसभा आत्ता जे लास्ट अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये नरेंद्र मोदी यांना पाणी पाजलं होतं अशा प्रकारच्या चर्चा झाल्या. ते पाणी कशा प्रकारे पाजलं होतं याचा अर्थ असं मी तुम्हाला सांगतो की राहुल गांधी यांनी लोकसभा अधिवेशन गाजवलं, त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले ज्या प्रश्नांची उत्तरं देता आली नाहीत नरेंद्र मोदी यांना. आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी भाषण करत असताना नरेंद्र मोदी यांनी पाणी पिलं म्हणून या गोष्टीचा उल्लेख केला बाकीच्या लोकांनी की राहुल गांधींनी नरेंद्र मोदी यांना पाणी पाजलं.
आता बऱ्याच प्रश्नांपैकी एक प्रश्न महत्त्वाचा होता, जिथून मला वाटतं नरेंद्र मोदी यांना उत्तर सापडत नव्हते. पहिला प्रश्न त्यांनी जो पहलगाम या ठिकाणी झालेली घटना आणि त्या घटनेनंतर भारताने पाकिस्तानवरती बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं, त्याच्यानंतर आपलंही नुकसान झालं, त्यांचंही नुकसान झालं, एवढं सगळं झालं तरी पण ते आतंकवादी काय मारले नाहीत. त्याच्यातले 2 आतंकवादी महादेव ऑपरेशनच्या अंतर्गत मारले, बाकीचे अजून आतंकवादी बाकी आहेत. म्हणजे अख्खी बिल्डिंग कोसळली 2 उंदरांनी, पण ते उंदरं काय मारले नाहीत, असंच एकंदरीत हे झालं. दुसरी गोष्ट, भारत पाकिस्तानचं जे युद्ध होतं हे भारताने न मिटवता किंवा पाकिस्तानने न मिटवता तिसऱ्यांनी मिटवलं, ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्पनी. आणि जर असं झालं नसेल तर नरेंद्र मोदी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव घेऊन सांगावं की ऑपरेशन म्हणजे दोन्ही देशांच्या जे युद्ध होतं हे युद्ध डोनाल्ड ट्रम्प यांनी थांबवलं नाही तर आमच्या दोघांच्या संगनमताने हे युद्ध थांबवले. परंतु या संदर्भातलं नरेंद्र मोदींकडनं कुठल्याही प्रकारचं उत्तर नाव घेऊन देता आलं नाही नरेंद्र मोदींना. हा एक पहिला मुद्दा झाला. त्याच्यानंतर बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून Rahul गांधी काँग्रेसचा प्रमुख चेहरा म्हणून उमटायचा प्रयत्न करत होते, परंतु ते अयशस्वी होत होते. परंतु ह्या एक दोन घटनांनंतर आता मला वाटते Rahul गांधी यांच्याबद्दलचा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये एकंदरीत वाढताना आपल्याला बघायला मिळतोय. आणखी महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, हे जे इलेक्शनवरती जो आरोप केलेला आहे, आता इलेक्शनवरती इलेक्शन कमिशन एक भारताची स्वायत्त एक संस्था आहे. या संस्थेवरती जर एखाद्याने आरोप केले तर त्या संस्थेचं काम आहे की ते आरोप आम्ही म्हणजे सिद्ध करणे की बाबा तुम्ही जे आमच्यावरती आरोप केले ते आमच्याकडे अशा अशा प्रकारचा डाटा आहे आणि या डाटाच्या आधारे तुम्ही जे आरोप केलेले ते चुकीचे आहेत, आम्ही अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची चोरी केली नाही. साधी सिंपल एवढी गोष्ट होती पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाने सांगणं. परंतु अजूनपर्यंत निवडणूक आयोगाने अशा प्रकारची कुठलीही पत्रकार परिषद घेतली नाही. त्या उलट कर्नाटक स्टेट Election Commission असेल, महाराष्ट्र स्टेट Election कमिशन असेल, मला वाटतं आसाम आणि हिमाचल प्रदेश, मी नाव घ्यायला चुकत नसेल एक दोन तर अजून असतील, या सगळ्याच्या स्टेट इलेक्शन कमिशननी Rahul गांधी यांना पत्र पाठवले, नोटीस टाकल्या की तुम्ही जे आरोप केलेले आहेत ते आरोप आम्हाला शपथपत्रामध्ये द्या. आता दरवेळेला एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांचंही बरोबर आहे, दरवेळेला इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे की जर तुमच्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे खरे आहेत तर तुम्ही एक ॲफिडेविट बनवा, शपथपत्र द्या की हे जे सगळे आरोप केलेले आहेत हे सगळे खरे आहेत आणि जर का उद्या हे आरोप खोटे निघाले तर माझ्यावरती कायदेशीर कारवाई करा, अशा प्रकारचं एक ॲफिडेविट द्या. आता हे ॲफिडेविटचं पण एक फार मोठा गंभीर गोष्ट तुम्हाला सांगतो. हे ॲफिडेविट कुठल्या कायद्याअंतर्गत मागतात माहिती आहे का तुम्हाला? तसा कायदाही आहे आपल्याकडे, रजिस्ट्रेशन ऑफ इलेक्टॉर रूल Registration of Elector Rule 1960चा हा कायदा आहे. ह्याच्या रूलच्या 20/3B अंतर्गत इलेक्शन कमिशननं राहुल गांधी यांना हे शपथपत्र मागितले. आता हे शपथपत्रामध्ये इतकी काय धास्ती आहे, मला एक गोष्ट समजत नाही आहे. जर राहुल गांधी यांनी जे मांडलेले पुरावे आहेत, डेफिनेटली त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली, आम्ही स्वतः बघितली, आपण सर्वांनी पाहिली असेल, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी मांडणी केली आणि ज्या पद्धतीने त्यांनी कन्व्हिन्स केले हे अतिशय भयानक आहे. म्हणजे जर अशा प्रकारचं निवडणूक आयोग जर अशा प्रकारच्या खोट्या मतदारांना उभं करून अशा प्रकारचे मतदान करत असेल तर हे फार भयानक आहे. राहुल गांधी शपथपत्र का देत नाही त्याच्या अगोदर मला एक गोष्ट तुम्हाला नमूद करायची आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये जे बिहारच्या 65 लाख मतदारांची यादी, 65 लाख मतदारांना यादीतून वगळलं आणि असं सांगण्यात आलं की यातले हे सगळे मेलेले लोक आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही ही यांची नावं वगळलेले आहेत. तर सुप्रीम कोर्टामध्ये जे जिवंत लोक आहेत ज्यांची नावं वगळलेत या लोकांना सुप्रीम कोर्टामध्ये हजर केलं आणि सांगितलं की इलेक्शन कमिशननं जे मेलेली लोकं आहेत हे सांगत जर आमची नावं कमी केले, हे आम्ही लोकं जिवंत ऑलरेडी इकडे आहे, याचा अर्थ तुम्ही आमचा मतदानाचा अधिकार आणि हक्क तुम्ही हिसकावून घेतला, आम्हाला मतदान करण्यापासून वंचित केलं जाते, आम्हाला या भारतामध्ये स्वातंत्र्य आमचं हिरावून घेतलं गेलं, अशा प्रकारचे आर्ग्युमेंट झाले सुप्रीम कोर्टामध्ये. त्याचं उत्तर काय ते मी तुम्हाला उद्याच्या किंवा परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आता राहुल गांधी जर खरंच त्यांच्याकडे इतके गंभीर पुरावे आहेत आणि ते पूर्ण भारताला हे कन्व्हिन्स करू शकतात की इलेक्शन कमिशन कशा प्रकारे खोट्या मतदारांना उभं करून निवडणुका हे जिंकून देतं एखाद्या ठराविक पक्षाला, बरोबर? तर मला असं वाटतं की राहुल गांधी यांनी स्वतःहून पुढे येऊन या सगळ्या प्रकाराचं शपथपत्र देण्याला काय हरकत नाही आहे. जर एकतर चुकीचीच गोष्ट आहे, इलेक्शन कमिशन अशा प्रकारचं शपथपत्र मागून त्या शपथपत्राच्या आडून जर लपत असेल तर हे तर चुकीचंच आहे. पण जर लपत असेल आणि समोरच्या व्यक्तीकडे भक्कम पुरावे असतील तर राहुल गांधी यांना देखील शपथपत्र देऊन दूध का दूध आणि पाणी का पाणी हे करण्यासाठी काही जास्त फारसा वेळ लावायला नाही पाहिजे आणि त्यांनी देखील मागे हटायला नाही पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. दुसरी गोष्ट, राहुल गांधी हे का देत नाहीत आणि जर उद्या भविष्यामध्ये दिलं आणि जर राहुल गांधी यांनी हे पुरावे सिद्ध करू शकले नाहीत तर राहुल गांधीवरती कुठलीही कारवाई होते ते लक्षात घ्या. Representation of the People Act, Representation of the People Act हे आहे जवळपास 1951चा कायदा आहे हा, आणि 2023मध्ये देखील याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. या ॲक्टनुसार जर राहुल गांधी उद्या भविष्यामध्ये इलेक्शन कमिशनवरती जे काही आरोप केले ते सिद्ध करू शकले नाहीत तर एकतर डिफमेशनची मानहानीचा गुन्हा दाखल होऊ शकतो, खटला दाखल होऊ शकतो राहुल गांधी यांच्यावरती. दुसरी गोष्ट, खोटी माहिती पसरवली, एका भारताच्या संस्थेची इमेज खराब करण्याचा देखील प्रयत्न केला, अशा प्रकारचे काय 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 ॲक्ट आहेत, ह्या ॲक्टनुसार समोरच्या व्यक्तीवरती गुन्हे दाखल होऊ शकतात आणि या गुन्ह्यांमध्ये जवळजवळपास 2 वर्ष ते 7 ते 8 वर्षांपर्यंत शिक्षा आहे. आणि मला वाटतं याच शिक्षेला घाबरून राहुल गांधी कदाचित शपथपत्र देऊन इलेक्शन कमिशनवरती हे आरोप अजून गडद करत नाही आहेत. आता Rahul gandhi शपथपत्र का देत नाही आहेत, त्याच्यामध्ये आणखी कुठल्या गोष्टी आहेत का? दुसरी गोष्ट, इलेक्शन कमिशनच्या ज्या चुका घडलेल्या आहेत ते देखील तुम्हाला सांगतो. महाराष्ट्र असेल किंवा पूर्ण भारतामध्ये ज्या ज्या निवडणुका पार पडल्या त्या निवडणुकांमध्ये, म्हणजे समजा लोकसभा निवडणूक पार पडली आणि विधानसभा निवडणूक पार पडली, तर लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जे मतदार होते त्या मतदारांची संख्या 10 असेल तर विधानसभा निवडणुकीच्या वेळेला त्या मतदारांची संख्या 190 होते. म्हणजे इतका मोठा डिफरन्स पार पडलेला आहे. 6 महिन्याच्या आसपास आपल्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, लोकसभा आणि विधानसभा. मग 6 महिन्यामध्ये इतके वोटर आले कुठून, हा सगळा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, असे अनेक मतदारसंघ आहेत. आता एक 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 ज्यांनी निवडणुका लढवल्यात हे उमेदवार काय करायला लागलेत, आपापल्या मतदारसंघामधल्या मतदारांच्या याद्या मागवायला लागलेत आणि एकाच व्यक्तीची अनेक नावं आहेत का, किंवा एकच व्यक्ती ज्याचा फोटो आहे त्याचा अनेक व्यक्तींच्या नावासमोर फोटो आहेत का, अशा प्रकारचं सेल्फ व्हेरिफिकेशन करायला लागलेले आहेत. आणि सेल्फ व्हेरिफिकेशन का करायला लागले तुम्हाला सांगू का, निवडणूक आयोगाने जी काही त्यांची डाटा अवेलेबल करून दिलेला आहे त्यांच्या वेबसाईटवरती, त्या डाटानुसार आपण फक्त सेम नावाच्या, आता समजा माझं नाव अमोल आहे तर माझ्या अमोल नावाने मी टाकलं तर फक्त अमोल नावाची यायला पाहिजेत. पण तसं PDF जर आपण कम्प्युटरमध्ये डाउनलोड करून जर आपण तसं चेक करायला गेलो की अमोल नावाचे जेवढे लोक आहेत तेवढी यायला पाहिजेत, असं येत नाही आहे. त्यामुळं काय करावं लागतं माहिती आहे का, एक तर सगळ्यांच्या प्रिंटा काढा आणि मॅन्युअली सगळ्यांना व्हेरीफाय करत बसा की अच्छा ह्या ह्या नावाचे किती लोक आहेत. आता भारतामध्ये करोडो लोक मतदार आहेत, ह्या सगळ्यांचं जर डाटा चेक करायचा असेल तर किती वर्ष लागू शकतात या गोष्टीला. इलेक्शन कमिशन जर धुतलेल्या तांदळाचं असेल तर त्यांनी सरळ सरळ या सगळ्या गोष्टी सोप्या कराव्यात आणि वेबसाईटवरतीच टाकून द्यावं. जर कोणाला व्हेरिफिकेशन करायचं असेल, जर कोणाला क्रॉस व्हेरिफिकेशन चेकिंग वगैरे काय करायचं असेल, वेबसाईटवरती जा. वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्ही तुमच्या नावाप्रमाणे सर्च करा, तुम्हाला तुमच्या जन्मतारखेनुसार सर्च करा, गावानुसार सर्च करा, ॲड्रेसवरती ज्या पद्धतीने तुम्हाला सर्च करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही सर्च करा आणि जर त्याच्यात एखादी त्रुटी सापडली तर आम्हाला दाखवून द्या, आम्ही पाहिजे ती शिक्षा भोगायला तयार आहे. अशा प्रकारची एखादी भूमिका इलेक्शन कमिशनने घ्यायला पाहिजे. इलेक्शन कमिशन काय एखादी प्रायव्हेट संस्था नाही आहे जी उद्या म्हणू शकते की आमच्यावरती मानहानी झाली आणि आमची मानहानी केली, आमची बदनामी झाली वगैरे. ही भारताची संस्था आहे, भारत सरकारची संस्था आहे. आणि जर भारत सरकारच्या संस्थेवरती एखाद्याला डाऊट येत असेल तर त्या डाऊटचं क्लॅरिफिकेशन करणं ह्या त्या संस्थेचं काम आहे असं माझं मत आहे. दुसरी गोष्ट, या सगळ्या एकंदरीत मुद्द्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी Rahul gandhi परफेक्ट झालेत, आता परिपक्व झालेत म्हणूया आपण, हा शब्द वापरूया. आणि सध्या भारतातल्या जनतेला Rahul gandhi हे कन्व्हिन्स करण्यासाठी सक्षम आहेत की इलेक्शन कमिशन यांनी कशा प्रकारे वोट चोरी करून एका ठराविक पक्षाला मदत केल्याचा संशय राहुल गांधींनी जो व्यक्त केला आहे, हे भारतीय जनता पार्टीसाठी येणाऱ्या काळामध्ये सध्या शॉर्ट टर्मसाठी जरी फायदा म्हणजे जास्त धक्कादायक नसेल किंवा गंभीर नसेल तर येणाऱ्या काळामध्ये हा एक नरेटिव्ह आहे किंवा हा जो काही आरोप केलेला आहे त्यांनी, हा आरोप सेट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला फार ह्या गोष्टी महागात पडणार आहेत.
तुमचं काय म्हणणं आहे एकंदरीत ते कमेंट करून नक्की सांगा. परंतु Rahul gandhi हे शपथपत्र का देत नाही आहेत? मी जे कारण सांगितलं त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं टेक्निकल कारण आहे का, किंवा Rahul gandhi शपथपत्र देण्यासाठी घाबरतात का, किंवा राहुल गांधीकडे कुठल्याच पद्धतीचे पुरावे नाहीत? ह्या सगळ्या प्रश्नांवरती तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि येणाऱ्या काळामध्ये Rahul gandhi Narendra Modi असेल किंवा BJPला वरचढ ठरू शकतात का? तुमचं म्हणणं नक्की कमेंट करून सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आजूबाजूच्या लोकांना आपल्या. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.